नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
मला जनतेनं आमदार केलं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन सोडवणं माझं कर्तव्य आहे. त्याचबरोबर लक्ष्मण गावडेसारख्या माझ्या जीवाभावाच्या मित्राचा माझ्या विजयात मोठा वाटा आहे. आज मी जरी आमदार असलो तरी माझे कार्यकर्ते सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात. चंदगडसारख्या ठिकाणी तालुक्यातील कानाकोपऱ्यातून नागरिक शासकीय किंवा इतर कामासाठी येत असतात. बऱ्याच कामांच्या मध्ये अडचणी निर्माण होतात. त्यासाठी लक्ष्मणराव गावडे यांनी सुरू केलेलं संपर्क कार्यालय हे सर्वसामान्य जनतेचा आधारवड ठरेल, असं मत चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी CL माझा न्यूजशी बोलताना सांगितलं. चंदगड इथं हॉटेल प्रणाम शेजारी भाजप सेवा उद्योजक समितीचे महाराष्ट्राचे संयोजक लक्ष्मणराव गावडे यांनी सुरू केलेल्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. लक्ष्मणराव गावडे यांनी पुष्पगुच्छ देत आमदार शिवाजीराव पाटील व माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांचं स्वागत केलं. सर्वसामान्य जनतेनं आमदार शिवाजीराव पाटील यांना निवडून दिलंय. ते आपल्या परीनं सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेतच, पण सर्वांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवणार असल्याचं लक्ष्मण गावडे यांनी सांगितलं. यावेळी रवींद्र बांदवडेकर, भाजप महिला मोर्चा संयोजक भारती जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, लाकूड ठेकेदार पतसंस्थेचे व्यवस्थापक संपत पेरणेकर, काजू उद्योजक गुरु बल्लाळ, गावचे सरपंच विष्णू गावडे, अशोक कदम तसेच चंदगड बँकेचे संचालक, परिसरातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.